पीक विमा योजनेतील ट्रिगर्स. नमस्कार मित्रांनो, समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. पीक विमा योजनेतील ट्रिगर्स: हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, काढणीपश्चात नुकसान, पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान. मराठवाडा पीक विमा स्थिती. मराठवाड्यातील 7 जिल्ह्यासाठी एकूण 1760 कोटी रुपये पीक विमा भरपाई मंजूर. परभणी जिल्हा हंगामातील प्रतिकूल परिस्थितीत 296 कोटी 88 लाख रुपये, स्थानिक नैसर्गिक आपत्ती 101 कोटी 89 लाख रुपये, काढणीपश्चात नुकसान 27 कोटी 77 लाख रुपये, एकूण 4,26 कोटी 55. नांदेड जिल्हा स्थानिक नैसर्गिक आपत्ती 102 कोटी 62 लाख रुपये, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती 245 कोटी 59 लाख रुपये, एकूण 357 कोटी 21 लाख रुपये एवढी रक्कम. जालना जिल्हा स्थानिक नैसर्गिक आपत्ती 196 कोटी 95 लाख रुपये, काढणीपश्चात नुकसान 66 कोटी 44 लाख रुपये, एकूण 263 कोटी 40 लाख रुपये एवढी रक्कम. धाराशिव जिल्हा स्थानिक नैसर्गिक आपत्ती 231 कोटी 5 लाख रुपये, एकूण 231 कोटी 5 लाख रुपये एवढी रक्कम. नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. बीड जिल्हा स्थानिक नैसर्गिक आपत्ती 212 कोटी 76 लाख रुपये, एकूण 212 कोटी 76 लाख रुपये. हिंगोली जिल्हा स्थानिक नैसर्गिक आपत्ती 26 कोटी 68 लाख रुपये, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती 154 कोटी 36 लाख रुपये, एकूण 181 कोटी 5 लाख रुपये. छत्रपती संभाजीनगर जिल्हा 760 कोटी पीक विमा भरपाई मंजूर झाली आहे.
स्थानिक नैसर्गिक आपत्ती
83 कोटी 38 लाख रुपये, पीक कापणी प्रयोगावर आधारित 4 कोटी 83 लाख रुपये, एकूण 88 कोटी 21 लाख रुपये एवढी रक्कम.
चॅनलला
सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. लातूर जिल्हा अजून भरपाई निश्चित झालेली नाही. मराठवाड्यातील पीक स्थिती. मराठवाड्यातील 7 जिल्ह्यासाठी एकूण 1760 कोटी रुपये रक्कम एवढी.